सगळ्यांना नमस्कार. तर झाली का देवपूजा? तर माझी चालू आहे. तर म्हणलं चला, तर ही झाली माझी रोजची पूजा मांडून झाली. अजून रांगोळी काढायची, इथं दिवा लावायचा, अगरबत्ती. तर इकडं आता काढल्यात बघा ह्या हरतालिका, हरतालिका काढल्यात. तर पूजा करायची. तर सगळं सामान ही गोळा केलेलं आहे बघा. इकडं सगळं सामान गोळा करून हे आणलं या. तर बघा इकडं हराळी ही कणीस आणलं या, ही तुरा, ही सगळी पालवी, ही सगळी गोळा करून आणली बघा इकडं झाडांची. तर बघा याची आता ठेवायची आणि उद्या गणपती बाप्पाला पण करून ठेवायची. पुन्हा सारखं सारखं काय जाणं होत नाही आपल्याला, आणणं होत नाही म्हणून. तर चला आपल्याला पूजा, मला फुलं लय आवडतं पण फुलंच येत नाही आमच्या झाडाला, कवा तरच उगवते. तर आपण महाराजांनाच वाहू. ही गण गण गणात बोलते, इथंच वाहू महाराजांना. हे का पहिले किती फुलं यायची. तर चला मी रोजची पूजा झाली आहे, तर रांगोळी काढते. तर मला माझ्या आईने बघा येताना आळंदीवरनं अन्नपूर्णा आणलेली, तुम्हाला दाखवते. हो का, हे का अन्नपूर्णाची मूर्ती नव्हतीच माझ्याकडं किती वर्ष, मग आणली बघा. तर बघा आत्ता म्हणजे काढली तिला कॅरी ह्याच्यातनं, त्याला कागद होता. तर उद्या बघा दाजी लगेच झाला, आता गंध लावतात, असं गंध लावतात दाजी तुमचं. तर मग आता देव घासल्यात, हो का, देव घासल्यात मस्तपैकी. पितांबरी आम्ही काय लावत नाही, ती भैया पावडर मिळती, ती वापरली की अशी भांडी निघतात, चका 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 करतात आणि घासाची लय गरज पडत नाही. तर चला आपली पूजा हरतालिकाची मांडून घेऊन. माझ्या बहिणींना आज सगळ्यांना हरतालिकाचा उपवास असतो, तर माझा पण आहे. तर चला पूजा मांडते मी. कोणाकोणाची पूजा झाली मांडून नक्की सांगा. आता मुलं शाळेतही गेल्याशिवाय आपल्याला लगेच काय देव घेऊन पूजा करायला बसायला येत नाही. असे कर्दळीची पानं मांडलेत आणि अशी पिंड काढली. तर आपण असं बाकीचं वाहूया. ओली धुतली का नाही वाळू, म्हणजे छान पिंड अशी बनते अशी वरती. आता झाली बघा माझी सगळी पूजा करून. खूप प्रसन्न वाटतं देवाला अशी फुलं, रांगोळी, धूप दीप, धुपाची पण इतकी छान वास येते ना, खूप मस्त वास येते. तर बघू शकता माझी अशा प्रकारे पूजा झाली आहे. तर आता आरती करते.
तर अशीच मांडली असेल तुम्ही पण तुमच्या घरी, माझ्या बहिणींच्या घरी पण पूजा. म्हटलं चला आरती करते. तोपर्यंत वाजतेत 11 वाजलेत. दाजी येतील जेवायला. मग दुपारी पुन्हा गणपतीला हराळी करून ठेवायची, दुर्वा करून ठेवायची. तर आरती झाली. तर आता महिलांना बोलवते, बायकांना हळदी कुंकाला. तर चला, कशी वाटली माझी पूजा नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ पूर्ण बघा. कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा एकदा सगळ्यांना हरतालिकाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. तर उद्याची तयारी करायची ना आपल्याला. उद्या कोण येणार आहे? आपले गणपती बाप्पा येणार आहेत. त्याची आपण आतुरतेने वाट बघत असतो. तर चला लागा मग तयारीला. तोपर्यंत बाय सगळ्यांना.